मित्रांनो, हा शेतकरी भर उन्हात काम करत असताना तो पाणी पिण्यासाठी खाली बसला असताना त्याला चक्कर येते आणि तो खाली पडतो. पुढे मात्र या बैलानं त्याच्यासोबत काय केलं ते पाहून लाखो नेटकरी त्याचं कौतुक करत आहेत, हे आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, या शेतामध्ये काम करत असताना हा शेतकरी थोडा वेळ विश्रांती घेण्यासाठी बसलेला असतो. उन्हाचा तडाखा खूप असल्याने हा मालक पाणी पिण्यासाठी खाली बसतो आणि नेमकं त्याचवेळी पाणी पित असताना त्याला चक्कर येते आणि तो तेथेच जागी खाली पडतो. त्यावेळी शेजारी असलेला हा बैल सर्व प्रकार पाहतो आणि आपल्या मालकाच्या मदतीला धावून आल्याचं तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळते. मित्रांनो, तो बैल तेथे येऊन आपल्या मालकाच्या प्रेमापोटी मालकाला शुद्धीवर आणण्यासाठी त्याला हलवताना तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळते. तसेच तो आपल्या जिभेने त्याला अनेकदा चाटतो देखील आहे. तरी हा मालक उठला नाही म्हटल्यावर आपल्या डोक्याने देखील त्याला हलवतोय. हा बैल आपल्या मालकाच्या काळजीपोटी हे सर्व काही करत आहे. काही क्षणानंतर मात्र मालक देखील आपल्या बैलाचं आपल्यावरचे असलेलं प्रेम पाहून उठून बसतो, कारण त्या मालकानं जाणून बुजून बेशुद्ध पडण्याचं नाटक केलं होतं. त्याला पूर्णपणे खात्री होती की आपल्याला मदत करण्यासाठी हा बैल येणारच. मित्रांनो, या बैलाचं मालकावरील खरं प्रेम पाहून मन भरून आल्याशिवाय नक्कीच राहत नाही. असा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होत आहे. मित्रांनो, त्यांच्या मैत्रीविषयी काय वाटतं नक्कीच कमेंट्स करा आणि sassports या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा.